हिंगोली शहरातील नांदेड नाका परिसरात असलेल्या एका लॉजमध्ये वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथील नही नवविवाहिता गेली होती. पुढे जे घडलेलं आहे अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी लवकरच होणार आहे. त्याचबरोबर या घटनेमध्ये काय झालेलं आहे ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर येथील नंदिनी वीरेंद्र तिवारी यांचा विवाह दोन महिन्यांपूर्वी वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथील प्रतीक करवा यांच्याशी झाला होता. मात्र काही दिवसांपासून नंदिनी या हिंगोली येथील बहिणीकडे राहण्यासाठी आल्या होत्या. शनिवारी सकाळीपासून नंदिनी या घरातून बाहेर गेल्या होत्या. दुपारपर्यंत घरी परत न आल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. काही वेळानंतर नंदिनी यांचा त्यांच्या भावजींच्या मोबाईलवर एक मेसेज आला. त्यामध्ये तिने शहरातील हॉटेल गणेश इन लॉजमध्ये रूम नंबर एकशे दोनमध्ये असल्याचे नमूद केले होते. कुटुंबियांना सुद्धा प्रश्न पडला की आता हॉटेल गणेश इन लॉजमध्ये रूम नंबर एकशे दोन हे तिने का बुक केले असावे असं सुद्धा कुटुंबियांना वाटलं. त्यानंतर सर्व कुटुंबियांनी लॉजकडे धावून धाव घेऊन पाहणी केली असता रूममध्ये पंख्याला नंदिनी यांचा मृतदेह आढळला होता. घटनेची माहिती मिळताच हिंगोली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, जामदार संजय मार्के, अशोक धामणे, संभाजी लकुळे, धनंजय क्षीरसागर यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उच्च विभागीय अधिकारी सुरेश दळवे यांनी भेट दिली. पोलिसांनी नंदिनी यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. पोलिसांनी नंदिनी त्यांच्या नातेवाईकांकडे चौकशी सुरू केली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत कोणत्याही प्रकाराचा गुन्हा दाखल झाला नव्हता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर येथील नंदिनी वीरेंद्र तिवारी यांच्याशी विवाह झाला होता. परंतु तिने असं का पाऊल उचललं असावं? थेट लॉजमध्ये जाऊन आपली जीवनयात्रा का संपली संपवली असावी असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा लवकरच होणार आहे. यामागे कोण नराधम होता ते आता लवकरच समोर येईल. सध्या पोलीस या घटनेची चौकशी करत आहेत. सध्या तरी कुठलेही पुरावे समोर आलेले नाहीत. जेव्हा संपूर्ण घटनेची माहिती येईल तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या, तुमच्यापर्यंत माहिती मिळून.